सन तेवीस चोवीस मधल्या ई काम वाटप
अ, सर चालू करू दे का?
अं, ते स्क्रीन दिसत नाही मला, ते मॅडमचा व्हिडिओ दिसत नाही. एकदा विचारा याला ऋषिकेशला.
शेअर कर शेअर कर.
ऋषिकेश ऋषी बघ शेअर कर.
कोणती मॅडम?
मॅडम मॅडम दिसत नाही.
सन तेवीस चोवीस मधल्या ई काम वाटप बैठक क्रमांक चार मध्ये जे इथं ऑफलाईन उपस्थित आहेत सर्व ठेकेदार, आमच्या ऑफिसचे कर्मचारी, तसेच जे ऑनलाईन आहेत उपस्थित ते सर्वांचं स्वागत करते. या काम वाटपामध्ये एकूण कामं अठ्याहत्तर वाटणार होतो आपण, पण त्यापैकी एक काम हे M M G S Y मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधनं नुकतंच मंजूर झाले असल्यामुळे त्याचं नाव आहे एम एम मिरज तालुक्यातील कोकणे वस्ती. तर ते काम वगळून सत्याहत्तर कामांचं काम वाटप होत आहे आज. त्यापैकी सुबेंना एकोणसाठ कामं अलॉट केली गेली होती आणि सुबेंसाठी पाच तीनशे त्र्याण्णव लोकांनी इंटरेस्ट दाखवलेला होता आणि त्या सगळ्यांना आपण अप्रूव्ह केलेला आहे कागदपत्र तपासून. तसेच अठरा अठरा कामं ही मजूर संस्थांना अलॉट केली गेली होती, त्यासाठी सत्तर मजूर संस्थांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे आणि आता आपण काम वाटप घेत आहोत. पहिल्यांदा सुबेचं काम वाटप होईल.
प्लॅन पण आपलं वेगळं केलेलं आहे.
प्लांट पण अपलोड केलं.
हा, आणि यामध्ये जी प्लॅनच्या कामांना आपण प्लांट असं लिहिलं होतं ज्या कामांच्या समोर, त्या कामांना प्लांटचा करार कंपल्सरी केलेला होता आणि त्यानुसारच आम्ही अप्रुव्हल दिलेला आहे. ज्यांना अप्रुव्हल आलं नसेल तर त्यांनी प्लांटची कागदपत्र किंवा अनुषंगिक बाबी अपलोड करायच्या राहिल्या असतील त्यांच्या, त्यांनी तपासून घ्यावं. आता पहिल्यांदा प्लांटची घेऊयात. सुबेय,
इंटरेस्टेड वर्क लिस्ट दाखवून पाहिजे.
हा, इंटरेस्टेड वर्क लिस्ट.
ते त्यांनी थोडं करत.
ओके,
करत असेल.
ही एकूण कामं आहेत. खाली एखादा आपण चेक करू. कुठलं काम नंबर आपण वगळलं होतं मिरजेतलं?
ते दिसत नाही.
जे काम वगळण्यात आलेलं आहे ते दिसत नाहीये.
एकूण कामं दाखवा, एकूण कामं दाखवा खाली एकोणसाठ. खाली खाली घ्या. हा, एकूण एकोणसाठ कामं. एखादं इंटरेस्टेड वर्क लिस्ट चेक करू आपण.
तीनशे त्र्याण्णव.
तीनशे त्र्या हा इथं बघू शकता तीनशे त्र्याण्णव एकूण लोकांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे. एखादं क्रॉस चेक करा. चारशे त्र्याहत्तर क्रॉस चेक करा. सावळज गव्हाण दहा लोकांनी इंटरेस्ट दाखवलाय. ओपन करा. जर लाईव्ह असाल तर तुम्ही बघू शकता तुमचे नाव यात इन्क्लूड झालेलं आहे. ज्या दहा लोकांनी इंटरेस्ट दाखवलाय त्या दहा लोकांची नावं दिसत आहेत. खाली घ्या थोडस. ओके, बॅक. एखादं एखादं काम परत क्रॉस चेक करा. टॉप मधलं एखादं काम क्रॉस चेक करा. एखादं विद्युतचं करा. एक्केचाळीस नंबर करा. स्वच्छतागृह सतरा आलेत. जे सतरा लोकांनी भरले ते बघू शकतात जर ऑनलाईन असाल तर. एखादं विद्युतचं दाखवा. हा दाखवा ते. लिंगनूर मौजे येथे विद्युतीकरण करणे. पाच लोकांनी इंटरेस्ट दाखवलाय, पाच लोकांची नावं डिस्प्ले होत आहेत. काम वाटप घेऊन टाका. क्रॉस चेक झालेला आहे. आपण आता लॉटरी काढतोय.
प्लॅनची वेगळी.
प्लॅनची आपण वेगळी काढत आहोत. ही उरलेली सत्तेचाळीस लोकांची म्हणजे एकोणसाठ वजा जी प्लॅनची कामं आहेत ती वगळून सत्तेचाळीस कामं येत आहेत, त्याची लॉटरी काढत आहोत आपण. ओके, डिस्प्ले करा यादी.
हो, एक मिनिट.
ओके, लॉटरी निघालेली आहे.
ज्यांना लॉटरी लागलेली आहे त्यांची यादी आता इथे डिस्प्ले होते. बैठक क्रमांक चार, आजची तारीख. पुढे घ्या. काय not uploaded?
चोवीस कामांचं.
काय झालं ते?
सत्तेचाळीस पैकी चोवीस काम अपलोड झाले, बाकीच्यांना इंटरेस्ट नव्हता ना.
सत्तेचाळीस पैकी चोवीस कामांना इंटरेस्ट आलेला नाही.
हम्म. चोवीस काम मिळाले.
आज ड्रॉ निघालेला आहे, चोवीस तास ड्रॉ निघालेला आहे.
चोवीस कामांना आलाय.
ड्रॉ निघालेला आहे. ओके, सत्तेचाळीस पैकी चोवीस कामांचं ड्रॉ निघालेला आहे. उर्वरित कामही पुढच्या काम वाटपाला घेतील. एक तर दुबारा ज्यांनी भरलेला आहे त्यांना मिळालेलं नाही किंवा त्याला इंटरेस्टच दाखवला नाही, झिरो इंटरेस्ट आहेत. अशी ही कामं आहेत. ही कामं परत
चोवीस कामं.
पुढच्या काम वाटपात घेतील, घेता घेतली जातील. आता सुबेंचं प्लॅनचे कामांचं करा. एकूण कामं दाखवा. एकूण तेरा कामं होती, एक वजा झालं पीएमएमजीएसवाय मध्ये मंजूर झाल्यामुळं. आता बारा कामांची लॉटरी आपण काढत आहोत. ज्यांना लॉटरी लागली त्यांची डिस्प्ले करा यादी. या लोकांना काम सगळे आलेत आता.
सगळे.
यातले बारा तारखेची तेवढी डिस्प्ले करा.
प्लांट आणि दोन एकत्र आहे.
दुसऱ्या दिवशी पण ते दोन्ही एकत्र.
अच्छा, प्लांट आणि जी तेवीस कामं आधी वाटप झाली अशी ही एकत्रित यादी आहे छत्तीसची. सेपरेट होणार नाही का यातली प्लांटची?
रिपोर्ट काढ, रिपोर्ट देतो त्याचा पण.
हा ठीक आहे, रिपोर्ट आम्ही डिस्प्ले करू नंतर वेगळं करून. आता मजूर संस्थांची लॉटरी काढत आहोत.
एकूण अठरा कामं खाली आहेत का दाखवा त्यांना. ओके, लॉटरी काढा. तीन कामं राहिलेली आहेत, ही आपण पुढच्या म्हणजे याला जर एकतर प्रतिसाद नाही किंवा अन्य कागदपत्र नसतील अशी ही कामं आहेत, ही कामं आपण पुढच्या काम वाटपाला घेऊ. ज्यांना कामं मिळाले त्याची यादी आता डिस्प्ले करतेय. ज्यांना कामं मिळाली आहेत त्यांच्या नावासह आता यादी दिसत आहे. अशा प्रकारे आजचं काम वाटप संपन्न झालंय.
तीन.